गुरुग्राममध्ये भीषण अपघात. स्मशानभूमीच्या गेटची भिंत कोसळली. मुलगी खुशबू, पप्पू, कृष्णा, मनोज यांच्यासह चौघांचा मृत्यू झाला. भिंतीच्या बाजूला लाकडाचा ढीग होता. कदाचित त्यामुळे भिंत वाकून पडली असावी. या घटनेचा एक वेदनादायक व्हिडिओ समोर आला आहे. या अपघातात तिघांना जीव गमवावा लागला. तेथे 5 जणांचा मृत्यू झाला. व्हिडिओमध्ये भिंत कोसळल्यानंतर स्थानिक लोक हाताने मलबा हटवताना दिसत आहेत. 3 मिनिटांच्या व्हिडिओमध्ये काही मिनिटे मृत्यूचा खेळ कसा सुरू होता हे पाहता येते.